श्री स्वामी समर्थ। श्री गुरुचरित्र अध्याय तिसावा। श्री गणेशाय नमः। नामधारक शिष्यराणा लागे सिद्ध्याची आचरणा, विनवितसे कर जोडून भक्तिभावे करुणिया. मागे कथा निरोपिलीसी, अभिनव जाहले सृष्टीसी, पतिता करवी विख्यातीसी, वेदचारी म्हणविले. त्रिविक्रम महामुनेश्वरासी बोधिले ज्ञानप्रकाशी, पुढे कथा वर्तली कैसी, विस्तारावे दातारा. ऐकोनी शिष्याचे वचन, संतोषला सिद्धापन, प्रेमभावे अलिंगोन आश्वासितसे तये वेळी. एक एक महिमा सांगता, विस्तार होईल बहुकथा, संकेत मार्गे तुझ आता निरोपितसे परियेसी. पुढे असता वर्तमानी, तया गाणगा ग्रामभुवनी, महिमा होतसे नित्यनूतनी, प्रख्यात रूप होऊनिया. त्रयमूर्तीचा अवतार झाला नृसिंह सरस्वती नर, महिमा त्याची अपरंपार, सांगता अगम्य परियेसा. ऐसे असता वर्तमानी, उत्तर दिसे माहुरस्थानी, होता विप्र महाधनी, नाम तया गोपीनाथ. तया पुत्र होऊनी मरती, करी दुःख अनेकरीती, दत्तात्रेया आराधिती स्त्री पुरुष दोघे जण. पुढे जाहला अनिक सुत, तया नाम ठेविती दत्त, असती आपण धनवंत, अति प्रीती वाढविले. एकची पुत्र तया घरी, अति प्रीती तयावरी, झाला 5 संवत्सरी, व्रतबंध केला तयासी. वर्षे 12 होता तयासी, विवाह करीती प्रीतीसी, अति सुंदर नोवरीसी, विचारुणी प्रीती करे. मदनाचे रती सरसी, रूप दिसे नोवरीसी, अति प्रीती सासूश्वरासी, महाप्रेमे प्रतिपाळिती. दंपती एकची वयसी, अतिप्रिय महाहर्षी, वर्धता झाली षोडशी, वर्षे तया पुत्रासी. दोघे सुंदर सुलक्षण, एका परिस एक प्राण, न विसंबिती क्षण क्षण, अतिप्रिय परियेसा. ऐसे प्रेमे असता देखा, व्याधी आली त्या पुरुषा, अनेक औषधे देता ऐका, आरोग्य नोहे तयासी. न रुचे अन्न तयासी, सदा राहे उपवासी, त्याची भार्या प्रीतीसी, आपण न घे कदा अन्न. पुरुषावरी आपुला प्राण, नित्य करी उपोषण, पती सदेता औषधे जाण, प्राशन करी परियेसा. येणे परी 3 वर्षी, झाली व्याधी क्षयासी, पतिव्रता स्त्री कैसी, पुरुषासवे कष्ट तसे. दुर्गंधी झाले देह त्याचे, जवळी न येती वैद्यसाचे, पतिव्रता सुमनतीचे, न विसंबेची क्षणभरी. माता पिता दयाद गोती, समस्त तिसी वारिती, पतिव्रता ज्ञानवंती, न ऐके बोल कवनाचे. अनेक जपानुष्ठान, मंत्रविद्या महाहवन, अपरिमित ब्राह्मण भोजन, करविता ती अवधारा.
अनेक परीचे वैद्य येती, दिव्यरस औषध देती, शमन नव्हे कवन रीती, महाव्याधीने व्यापिले। पुसती जाणत्या जोशिताशी, पूजा करीती कुळदेवतांसी, काही केलिया पुत्रासी, आरोग्य नोहे सर्वथा। वैद्य म्हणती तये वेळी, नवे बरवे त्यासी अढळी, राखील जरी चंद्रमौळी, मनुष्य यत्न नव्हे आता। ऐसे ऐकोनी माता पिता, दुःखे दाटली करीती चिंता। जय जया जगन्नाथा दत्तात्रेया गुरुमूर्ती, आराधोनिया तुम्हासी, पुत्र लाधलो संतोषी, पापरूप आपणासी, निधान केवी राहो पाहे। ऐसे नाना परी देखा, दुःख करीती जननी जनका, वारितसे पापरूप आपणासी, निधान केवी राहो पाहे। ऐसे नाना परी देखा, दुःख करीती जननी जनका, वारितसे पुत्र ऐका माता पिता अलंगोनी, आता तुम्ही दुःख न करणे, परमार्थी दृष्टी देणे, जैसे काही असेल होणे, ब्रह्मादिका न सुटेची। येणे परी जननी जनका, संभाषितसे पुत्रनिका, तेने परी स्त्रियेसी देखा, सांगतसे परियेसा। म्हणे ऐक प्राणेश्वरी, झाले अमुचे दिवस सरी, मज निमित्ते कष्टलीस भारी, वृथा गेले कष्ट तुझे। जरी राहसी अमुचे घरी, तुझ पोषितील परिकरी, तुझ वाटेल कष्ट भारी, जाई आपुले माहेरा। ऐसे तुझे सुंदरपण, न लाधे आपण दैवहीन, न राहे तुझे अहेवपण, माझे अंग स्पर्शता। ऐकोनी पतीचे वचन, मूर्छा झाली तत्क्षण, माथा लावून चरणा, दुःख करी तये वेळी। म्हणे स्वामी प्राणेश्वरा, तुम्ही मजन अभेरा, तुम्हा सरी दातारा, आणिक नाही गती आपणा। जैसे असे तुमचा देह, सवेची असे आपण पाहे, मनी न करा संदेह, समागमी तुमची आपणा। ऐसे दोघांची या वचनी, ऐकोनिया जनकजननी, देह टाकोनिया धरणी, दुःख करीती ते वेळी। उठवूनिया श्वसुरासी, संबोधितसे सासूसी, न करा चिंती मानसी हा भरवसी, पती आपुला वाचेल। विनवितसे तये वेळी, आम्हा राखेल चंद्रमौळी, पाठवा एखाद्या स्थळी, पती आपुला वाचेल। सांगती लोक महिमा ख्याती, नरसिंह सरस्वती श्रीगुरुमूर्ती, गाणगापुरी वास करीती, तया स्वामी पहावे। त्याचे दर्शन मात्रेसी, आरोग्य होईल पतीसी, आम्हा पाठवा त्वरितेसी, म्हणून चरणा लागली। मानवली गोष्ट समस्तांसी, माता पिता श्वसुरांसी, निरोप घेऊनी सकळकांसी, निगती झाली ते वेळी। तया रोगिया करोनी डोली, घेऊनी निघाली ते बाळी, विनवितसे ते वेळी आपुले सासू श्वसुरांशी।
स्थिर करुणी अंतकरण सुखे राहावे दोघेजण. पती असे माझा प्राण राखील माझे कुळदैवत. येणे परी पतीसहित निघती झाली पतिव्रता. क्वचित काळ मार्गक्रमिता आली गाणगापुरासी. मार्गक्रमिता रोगियासी अधिक जाहला त्रिदोषी. उतरता ग्रामप्रदेशी अतिसंकट जाहले पै. विचारिता श्रीगुरुसी गेले होते संगमासी. जावे म्हणून दर्शनासी निघता झाली तये वेळी. पतिव्रता तये वेळ आली आपुले पतीजवळ. पाहता झाला अंतकाळ प्राण गेला तक्षणी. आकांत करी ते नारी लोळतसे धरणीवरी. भोसकुनी घ्यावया घेता सुरी वारीती तेईसी ग्रामलोक. अफळी शिर भूमीसी हानी उरी पाषाणेसी. केश मोकळे आक्रोशी प्रलापितसे परियेसा. हा हा देवा काय केले का मजगाईसी गांजिले. आशा करुणी आले राखीसी प्राण म्हणोनी. ऐसी पापीन दैवहीन आपुले पतीचा घेतला प्राण. माता पितरांसी त्यजून घेऊन आले विदेशी. येणे परी दुःख करीत पाहू आले जनसमस्त. संभाषिता ती दुःख क्षमता अनेक परी करुनिया. वारिता ती नारी सुवासिनी काओ दुःख करीसी कामिनी. विचार करी अंतकरणी होणार न चुके सकळिकांसी. ऐसे म्हणता नगर नारी तिसी दुःख झाले भारी. आठवीतसे परोपरी आपुले जन्म कर्म सकळ. ऐका तुम्ही माया बहिणी आता कैसी वाचू प्राणी. पतीसी आले घेऊनी याची आशा करोनिया. आता कवना शरण जावे राखेल कोण मज जीवे. प्राणेश्वरा तजुनी जीवे कैवी वाचू म्हणतसे. बाळपणी गौरीसी पूजा केली शंकरासी. विवाह होता परियेसी पूजा केली मंगळा गौरी. अहवेपणाचे आशेनी पूजा केली म्या भवानी. सांगती माते सुवासिनी अनेक परिव्रतादिके. कोठे गेले माझे पुण्य वृथा पूजिला गौरी रमण. कैसे केले मज निर्वाण ऐका माय बहिणी हो. अलंगोनी प्रेतासी रुदन करी बहुवसी. आठवी आपुले पूर्वदिवसी पूर्वस्नेहते वेळी. माता पिता बंधू सकळी जरी असती तुम्हा जवळी. मुख पाहती अंतकाळी त्यासी विघ्न आपण केले. नाना परी ते नारी दुःख करी अपरंपारी. इतुके होता अवसरी आला तेथे सिद्ध एक. भस्मांकित जटाधारी रुद्राक्षमाळा भूषण अलंकारी. त्रिशूळ धरिला असे करी येऊनी जवळी उभा ठेला. संभाषितसे तया वेळी कावो प्रलापितसे स्थुळी. जैसे लिहिले कपाळी तया परी होतसे. पूर्वजन्मीचे तपफळ भोगणे आपण हे आढळ. वाया रडसी निष्फळ शोक आता करू नको. दिवस आठ जरी तू रडसी न ये प्राण प्रेतासी. जैसे लिहिले ललाटेसी तया परी घडेल जाण.
मूढपणे दुःख करिसी समस्ता मरण तू जाणसी. कवन वाचला असे धरित्रीसी सांग आम्ही म्हणतसे. आपुला म्हणसी प्राणेश्वरू कोठे उपजला तो नरू. तुझा जन्म झाला एरू कवन तुझी माता पिता. पाहे पा एका वृक्षावरी येता पक्षी अपरंपारी. क्रमोनी प्रहर चारी जाती मागुती चहूकडे. तैसा हा संसार जाणणारी कवन वाचला असेल स्त्री. माया मोहे कलत्रपुत्री पती म्हणसी आपुला. गंगेमध्ये जैसा फेन तेने परी देह जाण. स्थिर नोहे याची कारण शोक वृथा करू नको. पंचभूतात्मक देह तत्संबंधी गुणपो पाहे. आपुले कर्म कैसे आहे तैसा गुण उद्धवे. गुणानुबंधे कर्म घडती कर्मासारखी दुःख प्राप्ती. माया मोहाची या रीती मायामय संबंधे. माया संबंधे माया गुण उपजे सत्व रजतमो गुण. येणेची तिनी देह जाण त्रिगुणात्मक देह हा. हा संसार वर्तमान समस्त कर्माचे अधीन. सुख दुःख आपुले गुण भोगिजे आपुले आर्जव. कल्पकोटी दिवसभरी देवांस आयुष्य आहे जरी त्यांसी काळ न चुके सरी. मनुष्याचा कवन पाड. काळ समस्तांसी कारण कर्माधीन देहगुण. स्थिर कल्पिता साधारण पंचभूत देहासी. काळ कर्म गुणाधीन पंचभूतात्मक देह जाण. उपजता संतोष नको मना मेलिया दुःख न करावे. जधी गर्भ होता नरू नाश जाणीजे प्रख्यात थोरू. त्याचे जैसे गुणकर्म विवरू तैसे मरण जन्म परियेसा. कोणा मृत्यू पूर्ववयसी कवना मृत्यू वृद्धापयसी. जैसे आर्जव असे जासी तयापरी घडे जाना. पूर्वजन्मा सरसी भोगणे होय सुखदुःखांशी. कलत्र पुत्र पती हर्षी पाप्य पुण्यासी जाना. आयुष्य दुःख सुख जाना समस्त पाप वश पुण्य ललाटी लिहिले असे ब्रह्माने. अढळ जाण विद्वजना. शतसहस्र कोटी जन्मी तू कवनाची कोण होती गृहिणी. वाया दुःख करिसी जनी मूर्खपणे करुनिया. पंचभूतात्मक शरीर त्वचा मांस शिरा रुधिर मेद मज्जा अस्थि नर विष्ठा मूत्र श्लेष्म अंदी. ऐशा शरीर घोरात पाहता काय असे स्वार्थ. मलमूत्र भरले रक्त तया कारणे शोक का करिसी. विचार पाहे पुढे आपुला कोणे परी मार्ग असे भला. संसार सागर पाहिले तरला तैसा मार्ग पाहे बाळे. येणे परी तियेसी बोधिता झाला तापसी. ज्ञान झाले तियेसी सांडी शोक तया वेळी.
कर जोडोनी तयेवेळी माथा ठेवोनी चरणकमळी विनवितसे करुणा बहाळी उद्धरी स्वामी म्हणोनिया. कवन मार्ग आपणासी जैसा स्वामी निरोप देसी जनक जननी तू आम्हासी तारी तारी म्हणतसे. कवने परी तरेन आपण हा संसार भवार्ण तुझा निरोप करीन म्हणोनी चरणी लागली. ऐकोनी तेचे वचन सांगे योगी प्रसन्न वदन बोलतसे विस्तारून आचरण स्त्रियांचे. इति श्रीगुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वती उपाख्याने सिद्धनामधारक संवादे प्रेतांग नाशको नाम त्रिशतमोऽध्यायः. श्री गुरु दत्तात्रयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. ओबी संख्या 92. भक्तांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.